पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे यांनी रावेत या ठिकाणी सेक्टर नंबर 29मध्ये जवळपास 2 एकरचा भूखंड स्वतःच्या ताब्यामध्ये स्वतःचं ऑफिस टाकून ताब्यात घेतलेलं आहे. जवळपास त्या भूखंडाचं जर आपण मूल्यांकन जर बघितलं तर 70 ते 80 करोड रुपयाची जागा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची त्यांनी स्वतःच्या ताब्यामध्ये घेतलेली आहे. मी आज पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त शेखर सिंह साहेबांना या ठिकाणी मी निवेदन दिलेलं आहे. त्या जागेवरती ज्यांनी जे माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे आहे त्यांनी जो ताबा मारलेला आहे त्या अनधिकृत बांधकामावरती त्यांनी तात्काळ कारवाई करावी. त्याचबरोबर त्यांच्यावरती सरकारी जागेवरती अतिक्रमण केल्याच्या गोष्टीच्या विषयी 6 वर्षासाठी त्यांचं निवडणूक लढण्यासाठी त्यांना निलंबित करण्यात यावं, त्यांना अपात्र ठरवण्यात यावं, अशा प्रकारची मागणी मी आज या ठिकाणी केलेली आहे. याच्यावरती सन्माननीय आयुक्तांनी जर तात्काळ आदेश नाही दिला, त्याच्यावरती अनधिकृत बांधकामाची कारवाई जर नाही केली तर आम्ही न्यायालयामध्ये दाद मागून वेळ प्रसंगी आम्ही आंदोलन करण्याचा इशारा देखील या माध्यमातून मी आयुक्तांना देत आहे.